गुरुवारी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय आणि छत्रपती संभाजी महाराज नगर सुपर स्पेशालिटी रुग्णालयात एक हृदय शस्त्रक्रिया पार पडली. या हॉस्पिटलमध्ये चौदा वर्षीय मुलाची ओपन हार्ट सर्जरी करण्यात आली. साडेचार तास ही शस्त्रक्रिया करून मुलाच्या हृदयातील छिद्र बंद करण्यात आले. रुग्णाला आता ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढण्यात आले असून त्याची तब्येत देखील चांगली असल्याची माहिती डॉक्टर शिवाजी सुकरे यांनी दिली आहे. विशेष म्हणजे शस्त्रक्रिया करण्यासाठी धडधडते हृदय बंद करून हार्ट लंग मशीनच्या मदतीने शरीरात रक्त आणि ऑक्सिजन पुरवठा सुरळीत ठेवण्यात आला होता.
अ, सुपर स्पेशालिटी ब्लॉकमध्ये आज ही पहिली सर्जरी आहे की अ, जी मेजर सर्जरी म्हणतो, बायपास सर्जरी किंवा त्याला ए एस डी असा आजार असतो आणि त्याचं करेक्शन या सर्जरीमार्फत झालेलं आहे. हा चौदा वर्षाचा रुग्ण अ, मागील शुक्रवारपासून या अ, ठिकाणी अ, दाखल केलेला होता. या संस्थेमध्ये दाखल होणारा प्रत्यक्ष हा पहिला रुग्ण आहे आणि त्याच्यावर आज आमच्या अ, तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर सदानंद पटवारी असतील, डॉक्टर ज्योती कुलकर्णी अ, ज्या प्राध्यापक आहेत अ, भूलतज्ज्ञाच्या आणि या विषयातले जे तज्ज्ञ आहेत सी व्ही टी एस याच्यातले कार्डियाक अनस्थेटिक डॉक्टर प्रमोद अपसिंगेकर त्यांनी आणि त्यांच्यासोबत डॉक्टर दत्ता गांगुर्डे, डॉक्टर शीतल टिक डिकले, या डॉक्टर हुसेन या सर्व टीमनं, त्यामध्ये नर्सिंग स्टाफ आहेत, तंत्रज्ञ आहेत, अ, वर्ग वर्ग तीन कर्मचारी, वर्ग चार कर्मचारी या सर्वांनी मिळून ही मोठी शस्त्रक्रिया या ठिकाणी आज पार पडलेली आहे. साधारणतः चार ते साडेचार तास हे ऑपरेशन या ठिकाणी झालं आणि हा रुग्ण आता ओटीमधून आम्ही बाहेर गेला आहे आणि त्याची तब तब्येतसुद्धा चांगली आहे.